मालक कुठे आहे मालक? अरे माणसाला अरे केलं की माणूस कार्य करत. तू तर मोका चित्राबाई हा काय गडबड नाही. मालकाची सर्व हलगीच्या ठेका गोल फिरून बारीक. ये भैया, अरे अगदी ऐंशी वर्षाच्या म्हाताऱ्या झालं पाहिजे, पण कसं मान हलवून झालं पाहिजे बारीक. हा ये भैया, अरे म्हणून काय सांगितलं की चिखलात दगड मारला तर चिखल अंगा उडतो, चिखलात दगड मारला तर चिखल अंगा उडतो. आणि शरद अण्णा मोहिते पाटील यांचा भैया मैदानात आल्यावर नुसता घुरळा उडतो. पण एकदा मागच्या पायानं कचका दचका बसला पाहिजे नवरदेवाला. एक बार नाही नाही जमत नाही जमत नाही. कसा नवरदेव मानगुट्या आला पाहिजे कसा? एक बार शबा चल पुढं बारीक. ये भैया, अरे म्हणून काय सांगितलं की नवरदेव नाराज दिसतात, नाराज नाही झालं पाहिजेत मोहिते पाटील. म्हणून काय फुल असतं सुगंधासाठी आणि सुगंध असतो श्वास घेण्यासाठी. अरे कोणी नाही कोणासाठी म्हणतात सांगवीकरांचा भैया बोलवलाय नवरदेवाच्या हौसेसाठी. पण नवरदेव नाराज दिसतात मोहिते पाटील. नवरदेव नाराज नाही झालं पाहिजे, वरचे वर हल्लं पाहिजेत मागच्या पायानं. कसं एकदा मागच्या पायानं गेलो. अरे नाही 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 जमत नाही. नवरदेव आजच्या दिवस हौस आहे. नवरदेव आताशी हसलं बर का, पण त्यांचं म्हणणं काय, मंडळी बी हल्ली पाहिजे माझ्या सकट कशी. एकदा मागच्या पायानं वचवर मंडळी. अरे पाच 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 बारीक. ये भैया, अरे तुझं पुढचं बाय म्हणजे मिरची कोटायचा डंका आणि तुझं मागचं शेपूट म्हणजे हाय घरातलं इलेक्ट्रिक पंखेगत पंखा. पण मोहिते पाटील एकदा पंखा कसा फिरला पाहिजे, जसा घरातला पंखा फिरतो तसा गार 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 एकदा. नाही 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 नाही, मागच्या माणसांनी काय बघायचं, मागच्या माणसांना दिसलं पाहिजे कसा तसा घरातला पंखा फिरतो.
तसा शेपट फिरला पाहिजे एक बार. अरे पाच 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 बारीक. ये भैया, अरे महिला मंडळ नाच बघतय, पण एकदा महिला मंडळाला नाही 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 तीन पाय घोडा नाचताना दिसला पाहिजे. कसा? मागचा का पुढचा दोन पाय, मागचा का पुढचा दोन पाय हल्लं पाहिजे महिला मंडळ. शबास, ह्यालाच म्हणायचं जातीवंत घोडा आणि घोड्याचे मालक. पण एकदा कसं झालं पाहिजे? अरे पुण्यामध्ये आहे शनिवार वाडा आणि ह्याच मैदानात फक्त शरद अण्णा मोहिते पाटील भैया पंच्याण्णव पंच्याण्णवचा राडा. पण एकदा मागणं पुढणं कसा कसा राडा एक बार. अरे पाच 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 गडबड नाही, पाट टाका पाट. हा नवरदेव तेवढी ओढणी सांभाळा बरं का तुमची, नाही तर दोन मिनिटं फक्त काढून ठेवा. अरे हातात धरून तर आमच्या गावात रेडा पण नसतो भागा, तो तर मुकचित्राबाई सांगायला असेल बोलायला असेल झालं पाहिजे. हा पंढरपूर वाखरी या ठिकाणी जसं माऊलींचं गोल रिंगण होत, पंढरपूर वाखरी या ठिकाणी जसं माऊलींचं गोल शिस्तबद्ध रिंगण होत, तसं शिस्तबद्ध घोडा गोल पाळला पाहिजे. मोहिते पाटील कसा शिस्तबद्ध कसा, एक बार चल पुढं. शबास. आहा ये ये भैया, मालकाच्या सेवा पाठ आहे, पाठ कुठं मानला बघायचं शिस्तबद्ध. चल पुढं. मालक कुठं मालक? अरे माणसाला अरे केलं की माणूस कार्य करत, तो तर मोका चित्राबाई भागा गडबड नाही. मालकाच्या सर्व हलगीच्या ठेका गोल फिरून बारीक. ये भैया, अरे म्हणून काय सांगितलं की जीवनात माणसाला एकतरी छंद असावा, जीवनात माणसाला एकतरी छंद असावा आणि आठवड्यातून एकदा तरी दारूचं दुकान बंद असावं. पण एकदा साऱ्या पब्लिकला चॅलेंज झालं पाहिजे. चॅलेंज उजव्या पायाने कसं चॅलेंज.
हा, एकदा डाव्या पायाने, डावा पाय डावा पाय, शबास. हा, म्हणून सांगतो भावांनो, ज्या आयटमनी, हा पण फोटोग्राफर दोन मिनिटं तयार राहायचं बरं का. एकदा शिस्तबद्ध घोड्याचं चारी पाय पाठवायला पाहिजे. शिस्तबद्ध चारी पाय, फोटोग्राफर तयार राहा. शबास. ह्यालाच म्हणायचं जातीवंत घोडा आणि घोड्याचे मालक शरद अण्णा मोहिते पाटील सांगवीकर. हा, पण एकदा कसं झालं पाहिजे भैया, जसे महिला मंडळ पंचमीला फुगडी खेळती तसं एकदा फुगडी झाली होती फुगडी. अरे फुगडी होती पण एकदा लंगडी बी झाली पाहिजे. पाटाव कशी कशी तीन पाण्या लंगडी नवरदेव हल्ला पाहिजे हल्ला. अरे नाही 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 जमत ना. हा, पब्लिकला विचारायचं, पब्लिकने सांगायचं नवरदेव हलतोय का आणि तीन पाया घोडा नाचतोय का. एकदा लंगडी नवरदेव हल्ला म्हणजे झालं. झालं का? हे भैया, नवरदेवाचे आजच्या दिवस हवस आहे बर का, पण मानाचं पुरवलं कुठे? मानाचं पुरवलं बोलवायचं, बोलव. शबास, पुरवलं. पब्लिक मध्ये लपू नका, टायमिंग कमी आहे, या लवकर. भावाचे आजच्या दिवस हौस आहे, या लवकर. दोन मिनिटं हातातलं काम साईडला ठेवा, या लवकर. पुरवलं कुठे आहेत? पुरवलं नवरदेव कुठे आहेत? पुरवलं, या लवकर पुढं. पुरवलं नाही बरं का, पुरवलं पुरवलं. ये भैया, अरे पुरवलं आलं पण एकदा त्यांना शिस्तबद्ध मानाचा मुजरा. नाही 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 ना, पुरवल्याकडून पाचशे रुपये घ्यायचं बरं का, भावाच्या अंशासाठी पाचशे रुपये घ्यायचं. मानाचं पुरवलंय. हा, या इकडं. शबास. ये भैया, अरे भावाच्या अंशासाठी सहाशे रुपये दिलाय, पण त्यांचं म्हणणं काय, नवरदेव हालत पण एकदा मागणं कुठं झालं.
अरे बास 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 बारी. ये भैया, शेवटचा नाव आणि शेवटची झलक बर का. महिलांसाठी काय सांगितलं की महिलांच्या हातात शोभून दिसते काचेची बांगडी आणि ह्याच मैदानात मालकासोबत कशी झाली पाहिजे. एकदा फुगडी फुगडी. बास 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 बास. हा, एकदा साऱ्या पब्लिकला दोन पायचा नमस्कार. फोटोग्राफर तयार राहा. शबास शबास. घोड्याचं नाचकाम आवडलं असेल तर टाळ्या वाजवा. धन्यवाद.